केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत विकास_राठोड यांना मोटरसायकल शीतपेटीसह देण्यात आली. मंजूर अनुदान 30,000 रुपये, सन 2021-22.
मी विकास उत्तम राठोड, कुमारेश्वर मत्स्य संस्थेचा मी सभासद आहे आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत मला ही शीतपेटी आणि गाडी ही मिळालेली आहे. या गाडीमुळे मला खूप लाभ मिळतो आणि मी या गाडीमुळे तलावावर जातो आणि ती घोदडी तलावावर तिच्यातून मच्छीमारी माल भरतो आणि उटी, कापडशिंगी, जवळा आणि कुरा, मांडवा या असे 5-6 खेडे फिरून धंदा करतो आणि याच्यावर माझा उदरनिर्वाह होते. आणि ह्याच्यानंतर या माशा म्हणजे राहू, मिरगल, कतला या माशा मी विकत असतो. आणि ह्याच्यानंतर मला हिंगोलीचे आमचे जे साहेब लोक सभासद आपले संस्थेचे सभासद लोक आहेत ते आम्हाला हमेशा साथ देतात, विचारपूस करतात आणि भेट देतात.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होऊ लागला आहे.